नो, मी आता पंजाबी ड्रेसचं वरचं टॉपचं कटिंग करते. कशी करते ते तुम्ही बघा स्टेप बाय स्टेप. चला आपण आता सुरू करूया. सखींनो, मार्जिन धरून आपण पंजाबी ड्रेसचं माप घेतोय. तिचं पंजाबी ड्रेसची उंची पूर्ण उंची आहे तिचीवाली 40, तर आपण 42 घेतोय, कारण आपल्याला मार्जिन इकडून पण आपल्याला अर्धा इंच, इकडून खालून पण आपल्याला 1.5 इंच फोल्डिंग करायला लागतं, त्यामुळे आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तिची पूर्ण उंची शिवून सगळी 39 आहे, तर आपण 1 2 3 4 5 5 इंच आपण वाढवा घेतोय, कारण शिवण्यामध्ये जातं, खाली फोल्ड करण्यामध्ये जातं. चला आपण आता एवढं कापून घेऊया. हे बघा, मी पूर्ण तिचं शोल्डर आहे 14.5, तर आपल्या 14.5चे निम्म होतं 7.25. आपल्याला मोंढा बी घ्यायचा आहे 7.25. हे बघा, तिची छाती आहे 34, चौतीचा भाग चौथा किती होतो 8.5, तर आपल्याला त्याच्यामध्ये 0.75 इंच मिळवायचं, म्हणजे 9 घ्यायचं आहे आपल्याला. डायरेक्ट रेग ओढवायची आपल्याला अशी. आता तिचं फुल सेट म्हणजे किती होतं, तिचं आलं उंची आपण तिथून घेतोय 7 इंच. तिची कमराची म्हणजे आपण कंबर घेतो ना 14 इंच घ्यायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला 7 इंच घ्यायचं आहे. तिचं फुल चेस्ट आहे तिचं आला 34, आपल्याला इथून घ्यायचं आहे असं आखून. हे बघा, इकडून बी माप घेऊन टाकायचं 3 इंच. तिचं कमर आहे तिचं 32 इंच, तर 32 इंच आपल्या किती होतं 8 इंच, त्याच्यात आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे, 8.5 घ्यायचं आहे इथं. तिचं सीट घेर आपल्याला मोंढ्यापासून तर खाली आपल्याला 14 इंच घ्यायचं आहे. तिचं सीट घेर आहे तिचं आलं 40, तर आपल्याला 40चा चौथा भाग 10 इंच येईल.
आपल्याला हे भाग आखून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्याला भाग आखल्यानंतर आपल्याला वरती जायचं आहे, तर आपल्याला 0.75 इंच वरती सोडून द्यायचं आहे शोल्डर उतार. तिथून आपल्याला मग मार्जिन घ्यायची आहे. हे बघा, तर आपल्याला इथून असं फोल्डिंग करून घ्यायचं टेप, मग आपल्याला असा आकार देऊन टाकायचा आहे. हा पुढचा आकार आहे, इकडून मध्ये घ्यायचा आहे अर्धा इंच. हे बघा, असा आकार देऊन टाकायचा. बाहेरून बी अर्धा इंच घ्यायचा, पावणे अर्धा इंच नाही, फक्त 2 रेग्स घ्यायची. हे बघा, नीट आखून घ्यायचं असं. तर आता आपल्याला इथून मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा, तिथून आपण तर घेतलेलाच आहे ना माप, तर मग आपल्याला डायरेक्टली इथून 1 इंच घ्यायचं आहे, इथून 1.5 इंच घ्यायचं आहे, इकडं पण 1.5 इंच. मी दोन दोनच घेऊन टाकते, कारण आपल्याला माप थोडंसं वाढवाच पाहिजे टीक मारायला. हे बघा, आपल्याला डायरेक्ट असं वळून घ्यायचं आहे. हे बघा, आता खाली डायरेक्ट आपल्याला घेऊन टाकायचं. 22 इंच येतो, इथून आपल्याला घ्यायचं आहे 12 इंच. आपण पूर्ण घेऊनच टाकूया, कारण अस्तर आहे, गोळा व्हायची शक्यता. आता आपण हे कटिंग करूया. हे आपल्याला टीप मारण्यासाठी आहे. माप घेऊन घ्यायचं इथून असं पूर्ण.
आता कटिंग करूया. पूर्ण माप घेतलं आहे आपण. इकडून 1 इंच सोडू, अर्धा इंच सोडून द्यायचं इकडून. ठीक, आपल्याला कटिंग करायची आता. कटिंग करून घेऊया. हे बघा, आपलं पूर्ण झालं आहे कटिंग. आता आपल्याला इथून आहे ना कातर, हे बघा आपल्याला इथून आपण हे करून घेणार आहे असं, म्हणजे लक्षात येत नाही ना. हे बघा, कुठं कुठं आपण मारलेले ते लक्षात येईल आपल्याला. आता आपण हे अस्तर आहे, आपण हे मेन फॅब्रिकवर टाकणार आहे. हे बघा, मेन कपड्यावर टाकायचं आहे. मेन कपड्यावर टाकून आपण कटिंग करून घेणार आहे. हे बघा, आपण आता हा सारखा भाग घेतला आहे, आपण हे कटिंग करू. इथून सारखं घेऊ, कटिंग करू. हे बघा, आपल्याला हा भाग खाली ठेवायचा आहे. हा भाग खाली ठेवून आपल्याला अस्तरचा कपडा वरून टाकायचा आहे. तर आपल्याला खाली चारी भाग बघून घेऊ आपण, जेवढा भाग आहे तेवढा काढून टाकू. बघा, आता आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे त्याच्यावर, तर आपल्याला असं ठेवावं लागणार आहे. हे बघा, असं ठेवून आपल्याला सारखं घ्यावं लागणार आहे. आता असं घेतोय सारखं, खालचं पण कटिंग हे आपण इथून माप घेऊन असं घेतोय. बघा, अस्तरचं थोडं जास्तच घ्यायचं सखींनो, हे मेन कपडा जास्त घ्यायचा. हे बघा, आता आपण कटिंग करूया. कात्रीला धार आणली लावून तरी कातर तशीच आहे. हे बघा, मधला खालीवर भाग होता ना तो काढून घेतला. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे. असं धरून आपल्याला दोन भाग करून घ्यायचे. हा मांडला भाग आहे पाठीमागचा. हे बघा, याच्यावर खून करून घ्यायची. हा पाठीमागचा भाग आहे. हे बघा, अगोदर खून करून घ्यायची.
बघा, हा पाठीमागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे. हे बघा, हा पुढचा भाग आहे, हा पाठीमागचा. आता आपल्याला याच्यात बी खून करून घ्यायची आहे. हा पाठीमागचा भाग आहे. आता हा बी काढून घ्यायचा आहे सखींनो. हा बाजूला ठेवून द्यायचा आणि मग आपल्याला हा भाग घेऊन पुढचा भाग कापायचा आहे. हे बघा, असं घेऊन आपल्याला कापायचं आहे कटिंग. हे बघा, आता हा भाग धरा, असं धरायचा, असं धरायचा, हा भाग असा ठेवायचा याच्यावर. हे बघा, आता हे आपल्याला कटिंगच्या टायमाला, शिवायच्या टायमाला कट करता येतो मोंड्याचा भाग. हा तुमच्या लक्षात नाही आलं असेल तर मी कापून घेते आताच. हे बघा, आता असं सारखं धरायचं आहे आपल्याला मागचं आणि पुढचं. बघा, कापून घेऊ आपण आता. हे बघा, आता इथून असं कापून घेऊ. आता हा भाग कापून घेतला आपण. आता हे दोन्ही भाग हे पण एकामेकावर ठेवायचे असे. हे बघा, हा पाठीमागचा भाग आहे, हे पण असे एकामेकावर ठेवून द्यायचे. पहिले जॉईन करा. आता मी तुम्हाला टीचिंग दाखवेल.
हे करेल ना तर भराभरा करेल. आता सखींनो बाई राहिली होती, बाई का कट करते आता मी. हे बघा बाई आहे तिची 9ची, तर आपल्याला फोल्डिंग घ्यावं लागेल ना, अस्तरचं आहे ना, तर अस्तरच्या बाईला काही हे नाही राहत, तर आपल्याला बाई घ्यायची तिचीवाली 8.25. तिचं तिची बाई आहे म्हणजे तिचा मोंढा आहे, तिचा शोल्डर 14.5 आहे ना, 14.5च्या निम्मे आपण मोंढा पण 14.5 घेतो, 7.25, तर 7.25 14, म्हणजे आपल्याला किती घ्यावं लागणार इथं 7.5, 7.5 आणि 2 इंच म्हणजे आपल्याला तरी ती बाई घ्यावा लागेल 9.5, 9.5पर्यंत, पण आपण 7च घेऊ आता इथं, 7 आणि 1.5 इंच 2 इंच मार्जिन, तर आपल्याला थोडं जास्त घ्यावं लागेल असं. बाय हे बघा तिची 7.5. तसं आपण मोजून बघूया किती भरतं तिचं सखींनो. हे बघा तिचे 2 इंच आपण सोडून द्यायचं, 2 इंच ते मार्जिन राहतं, 2 इंच धरून आपल्याला तिचवायला घ्यायचं आहे. 10ची बाई घ्यायची आपण, 2 इंच ते 10 म्हणजे 7.5 आणि 2 9.5ची बाई घेऊन टाकू आपण. हे बघा 9.5ची बाई घेऊ आणि उंची आपल्याला घ्यायची तिचीवाली 8 इंच, म्हणजे ती अर्धा इंच इकडं आणि अर्धा इंच इकडं, तर आपल्याला तिची बाई इथं कमी पडते, तर मग आपण कमी घेऊया बाई. हे बघा इथून 2 इंच सोडून द्यायचं आपल्याला, इथून तिचे 7.5 घ्यायचं, इथून आपल्याला अशी घेऊन टाकायची बाई. हे बघा ही दंड घेर आहे तिचावाला 5.5, तर आपल्याला 7 7 8 इंच घेऊन टाकायचं, म्हणजे आपल्याला याच्यात जातं. पंजाबी ड्रेस वाढवा घेतलं तर चालतं. बघा कात्रींना धार लावून आणा तरी नीट चालत नाही कात्री. हे बघा, आपल्याला 4 भाग घ्यायचे. थोडासा असा मुंडा खाली घ्यायचा असा. हे बघा बाई. सखींनो, कशी वाटली बाई कटिंग सांगा. बघा कशी वाटली आपल्या खेड्या टाईपची पद्धत आहे माझी सगळे. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.